नमस्कार, मी दीपा बानाईत, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. एकीकडे महिला आणि तरुणींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसत नसून अशातच जळगाव शहरात एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे. शहरातील 18 वर्षीय तरुणीवर अत्याचार करून तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडीस आला आहे. एकीकडे महिला आणि तरुणीवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसत नसून अशातच जळगाव शहरातून एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे. शहरातील 18 वर्षीय तरुणीवर अत्याचार करून तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडीस आला आहे. धक्कादायक म्हणजे आरोपींनी पीडितेचे आक्षेपार्ह फोटो इंस्टाग्रामवर अपलोड करून तिची बदनामी केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 14 सप्टेंबर रोजी संशयित आरोपी गणेश साहेबराव पाटील याने पीडित तरुणीला बोलवून गुंतण्यात तिच्यावर अत्याचार केला. या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ काढून त्याने तरुणीला सातत्याने धमकवले आणि पुन्हा पुन्हा अत्याचार केला. नंतर गणेश पाटील याने पीडितेला पळवून नेले व तिचे आक्षेपार्ह फोटो इंस्टाग्रामवर अपलोड केले. या कृत्यात गणेशचे मित्र विजय, विकास आणि मनोज, पूर्ण नाव उपलब्ध नाही, यांनी त्याला सहकार्य केले, अशी माहिती पोलिसांनी दिली.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.